बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे सक्रिय. राज्यात 24 ते 48 तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. कोणत्या भागात जोरदार तर कोणत्या भागात मुसळधार? काय सांगतोय हवामान अंदाज? बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे सक्रिय झाल्यात, ज्यामुळे राज्यातील हवामानामध्ये बदल दिसून येतोय. मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा दिल्ली, पंजाब आणि उत्तर प्रदेशातून या चक्राकार वाऱ्यांपर्यंत विस्तारलाय. महाराष्ट्र किनारपट्टीपासून ते केरळ किनारपट्टीपर्यंत वारे सक्रिय आहेत. यामुळे अरबी समुद्रातील बाष्प देखील राज्याच्या किनारी भागात दाखल होत असून यामुळे या भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. मराठवाडा विभागामध्ये येत्या 24 ते 48 तासात 50 मिलीमीटर किंवा काही ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आता व्यक्त करण्यात येते आहे. नक्कीच मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. उशिरा का होईना या भागात आता सार्वत्रिक पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. पुढील 48 तासात राज्यातील जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा किंवा त्याहून अधिक पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासाचा अंदाज पाहता नांदेड परिसरात रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मुसळधार पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, परभणी, लातूरच्या थोड्या भागांमध्ये आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. आज राज्यातील कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे? तर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बीडच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. धुळे, नंदुरबारच्या उत्तरेकडील भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरीची शक्यता आहे. नाशिक, पुणे, सातारा, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सातारा घाट, कोल्हापूरचा घाट, पुणे घाटाच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी राहतील. पालघर, ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिकच्या घाटांमध्ये मध्यम ते मुसळधार सरी राहतील.
नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या शहरांमध्ये 30 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाची शक्यता आहे. पुणे शहरापासून पश्चिमेकडच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा स्वरूपाचा पाऊस किंवा मान्सून सरी सक्रिय राहतील. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्राकार वाऱ्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र होणार असल्याने याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागात पुढील 24 ते 48 तासांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भ विभागातील काही भाग विशेषतः प्रभावित होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या स्थितीमुळे स्थानिक पातळीवर पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. घाट आणि कोकण विभागात विशेषतः पूरपरिस्थिती पाहायला मिळू शकते. मराठवाड्याच्या काही भागात सुद्धा स्थानिक पातळीवर पूर येण्याची शक्यता, ज्यामुळे रस्त्यावरून पाणी जाणं अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. खास करून उद्या पहाटेपासून किंवा सकाळपासून विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर मंडळी, येणाऱ्या दिवसात राज्यातील पाऊस वाढणार आहे. तर मग तुमच्या भागात पावसाची काय स्थिती आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.